Hi friends, मी तुमचं पुन्हा एकदा नवीनशा व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर आज आपण इथं बॅक डिझाईन बघणार आहोत ब्लाऊजची. तर ही तुम्हाला कशी वाटते नक्की मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलचे कोण नवीन असेल तर त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर इथं मी पानगळ्यासारखा थोडासा गोल असा आकार कापून कट करून घेतलेला आहे. तर ही मेन फॅब्रिक रेड कलरचा असतं, रेड कलरचा आहे, त्याच्यावर हे ठेवून शिवून घेत आहे.
तर इथे बघा मी हे केलेलं आहे, आपण कट करून घेत आहे.
सगळं अस्तर मेन फॅब्रिकला लावून घेत आहे. त्याच्यानंतर आता साईडने पण टिपा मारून घेते.
अस्तर
मेन फॅब्रिक हे दोन्ही एकामेकाला शिवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा आता इथं मी साईडचा कपडा कापून कट करून टाकणार आहे. तर एक्स्ट्राचा कपडा पण कट करायचा आहे आपल्याला. तर इथं बघा साडीचा कपडा हा घेतलेला आहे, जो मी कट करून घेतला होता. हा दोनमध्ये फोल्ड करून बरोबर मधोमध रेष मारून असा पलटून घेणार आहे. हे याला शिवून घेणार आहे मी. उलटं सुलटं व्यवस्थित करायचं आहे आपल्याला. आपल्याला हे वरच्या साईडला लावायचं आहे म्हणून शिवलेली टिपसुद्धा आतमध्ये गेलेली पाहिजे. याला पानासारखाच आकार देऊन जोडून घेणार आहे आता. तर हे बघा, हे असं एकदम व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आतून पण हे कट करून टाकायचं आहे. तर हे असं होईल एकदम व्यवस्थित. तर आता इथं बघा छोट्या छोट्या पट्ट्या कट करून घ्यायच्या. सगळे छोटे छोटे पट्ट्या अशा शिवून घ्यायच्या, आपण जसे नॉट बनवतो तसे. आणि दोन इंचाची दोन इंच घ्यायचा अंदाज पंचे आणि कट करायच्या छोट्या छोट्या स्ट्रिप्स आपल्याला.
तर ही ह्याच्यावर बरोबर छोटे असे छोटे छोटे कट करून हे बघा मी इकट्ठे करूनच सगळं कट केलेलं आहे बघा. तर आता मी इथं शिवणार आहे. बरोबर अर्धा अर्धा इंचाचं अंतर ठेवत चला शिवून घ्यायच्या. तुम्हाला मी शिवलेले ब्लाऊज कसे वाटते ते नक्की मला कमेंट करून सांगत जा. आणि चॅनल नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर हे सगळं लावून घेतल्याच्या नंतर त्याच्यावरून एक लेस लावून घेतली बघा.
तर ही अशी झालेली आहे डिझाईन. साधारणतः मागं दोन टक्स टाकून घेतले लगेच. तर पाठीला पट्टी पण जॉईन करायसाठी मी इथे पट्ट्या काढत आहे, जेणेकरून फिनिशिंग चांगली येते. तर हे बघा, स्ट्रिप्स अशा काढून इथे घ्यायच्या लावून पाठीची पट्टी जॉईन करून घ्यायची. तर तुम्हाला कसं वाटली ही ब्लाऊज डिझाईन ही नक्की मला कमेंट करून सांगा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.